नमस्कार, मी अर्चना रक्षे. आपण पाहता City scape news. City scape news मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. चला मग जाणून घेऊया अमरावती जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातमीविषयी. धनगर मेंढपाळांच्या विविध मागण्यांसाठी तसेच शेतकऱ्यांची कर्जमाफी यासह शेतमजुरांच्या मागण्यांसाठी प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू आक्रमक झाले आहे. अमरावतीच्या गाडगेबाबा मैदानापासून ते अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा धडकला. या मोर्चामध्ये शेळ्या, मेंढ्या व घोडे हे देखील सहभागी झाले. काही वेळातच या मोर्चाला सुरुवात झाली.
लोकांना.
यावेळी बच्चू कडू यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केला.
हे जर मस्ती अशी चालत असाल, तर आज फक्त इशारा आहे.
आमच्या कार्यकर्त्यांना व शेतकऱ्यांना पोलिसांकडून अडवल्या जात आहे. पोलिसांनी आंदोलन करताना अडवू नये, असं बच्चू कडू यांनी म्हटलं.
आज फक्त आम्ही सांगायला आलो.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफी करू असं सांगितलं.
कायद्यानं जर तुम्ही कायदा म्हणून जर आम्हाला हात लावाल,
मात्र शेतकरी कर्मचारी बाबत स्पष्टता दिली नाही.
तर मग मेंढी चारणारा लट उद्या आम्ही कायदा हातात घेऊन चालवल्याशिवाय राहणार नाही, हे सांगायला आलो.
तर हिंदू शेतकरी आत्महत्या करत आहे, पण राज्यातील केंद्रातील हिंदुत्ववादी सरकार यावर बोलत नाही, अशी टीका बच्चू कडू यांनी केली.
मित्र, आम्ही पाहतो इकडे एक चराई नाही, दुसरा इकडे इतर राज्यातले सगळे मेंढपाळ येतात. ठीक आहे, आले, पण इथं आमची सोय नाही, बाकीच्याच काय?
हो काका.
म्हणजे 70-75 वर्ष झाले आणि साधं मेंढी चारांना जर आम्हाला चराईची व्यवस्था केली नसेल तर तुम्ही दिलं काय आम्हाला? काय दिलं सांगा. अरे, आम्ही काय योजना मागून आलो तुम्हाला? आमच्या हक्काचं द्या ना. चारा जो वाया जात सुकत, त्याला हात लावू देत नाही. म्हणजे पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी जे लढाई लढली होती चवदार तळ्याची, पाणी आहे पण हात लावता येणार नाही. वा, चारा आहे पण चारू देणार नाही. हे कसं काय चालणार आहे? अरे, सुकून नष्ट होते पण चारू देत नाही. ही जी व्यवस्था निर्माण केली आहे, याच्या विरोधातली ही लढाई आहे मित्र, लक्षात घ्या. तुम्हाला आम्हाला जाती पाती धर्मात वाटून व्यवस्थित राजकारण या देशामध्ये चालू आहे. मग बटेंगे तो हिंदू कटेंगे, बरोबर आहे. तर बटेंगे तो हिंदू मेंढपाळ भी कटने वाले हैं, वो भी सोचना पड़ेगा. कर्जमाफीची घोषणा केली आमच्या देवेंद्र साहेबांना, फडणवीस साहेबांना, सर सगट कर्ज माफ, सर सगट कर्ज माफ. आता बोंबलालेच तयार नाही. 1.5 महिने झाले महादेवराव, फडणवीस साहेब गायब.
आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, आता जर कर्ज फेडलं नाही, भरलं नाही आणि 31 मार्चच्या आत भरलं नाही तर 6% व्याजमाफी भेटणार नाही आणि 6% व्याजमाफी जर भेटली नाही तर पुढच्या वर्षी कर्जच भेटणार नाही. ते कोकाटे म्हणत होते, ते म्हणत होते का आता आमची आर्थिक व्यवस्था चांगली नाही आहे, आमचं अर्थकारण सगळं वाया गेलेलं आहे, 4-5 महिने कर्जमाफी होणार नाही असं सांगतोय कृषी मंत्री. बोमलले कसे बे बाबा? तुम्हाला कोण सांगितलं होतं घोषणा कराले? बलावले जेवाले बलावायचं, आमंत्रण द्यायचं सहाले आणि घरधनीच बाहेर पियायचा, गायब व्हायचं. ते स्पष्टीकरण मंत्री महोदय द्यायला तयार नाही आहे. आणि मग अशा सगळ्या व्यवस्थेमध्ये 13,000 रुपये तुरीचे भाव 7,000वर आले.
नेमकं प्रकरण काय आणि काय काय तुम्ही?
याच्यामध्ये एका लहान मुलावर पॉस्कोची केस लहान मुलाच्या संदर्भात दाखल झालेली आहे. या प्रकरणी त्या आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे आणि सदर आरोपितांना 10 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला असून कोतवाली पोलीस ठाण्याचे अधिकारी या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
प्राथमिक माहिती काय आहे त्याचं गुन्हा दाखल करण्यात आला?
प्राथमिक माहितीनुसार त्या मुलावर अत्याचार करण्यात आलेले आहे, लैंगिक अत्याचार. त्यावरून त्यावरून हा गुन्हा दाखल करण्यात आला.
Archana Rakshe, City scape news, Amravati.